राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL आणि आज आपण बघतोय ओरियन मॉलमध्ये कशा प्रकारे अ, dharmaveer two या चित्रपटाचं प्रमोशन म्हणा किंवा प्रचार जोरदार चालू आहे. हाऊसफुल सगळ्या ठिकाणी हा शो सुरू आहे. हा सत्तावीस तारखेला हा चित्रपट रिलीज झालेला आणि दोन दिवस हाऊसफुल चालू आहे. आज देखील ओरियन मॉल या ठिकाणी पूर्णच्या पूर्ण शो हे भरलेले आहेत, एकही सीट जागा अ, आपल्याकडे शिल्लक नाही आहे. आपल्यासोबत आहेत पनवेलचे धडाडीचे पत्रकार, धडक न्यूज लाईव्ह या चॅनलचे संपादक अ, सोमनाथ खिलारे साहेब आहेत. आ, त्यांच्याकडे काय माहिती आणि चित्रपटासंदर्भात त्यांच्याकडे काय अपडेट आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. साहेब, खूप खूप स्वागत आपलं. अ, काय सांगाल एकंदरीत चित्रपटाचा प्रतिसाद कसा आहे आणि कशा प्रकारचं चित्रपटाचं अ, हाऊसफुल शो सुरू चालेल?
नक्कीच साहेब, पाहायला गेलं तर आपण बघताय की कालच हा चित्रपट रिलीज झाला. रिलीज झाल्याच्या नंतर अफाट इकडे गर्दी होती आणि इकडचे जे नगरसेवक आहेत, चंद्रशेखर सोमन म्हणून आहेत नगरसेवक, जे माजी नगरसेवक आहेत, इकडून शिंदे गटाकडून त्यांचा त्यांना या पनवेल नागरिकांना तब्बल एक हजार तिकिटाचं वाटप करण्यात आलं होतं. ज्याच्याकडून त्यांच्या ज्याच्याकडे पास असेल त्याला तो पास दिला गेला होता आणि उत्कृष्ट जोरात असा हे प्रतिसाद आहे. तुम्ही बघता की पूर्ण मॉल जे मॉल आहे ते पूर्ण भरलेलं आहे आणि प्रतिसाद चांगला आहे. मला तर वाटतं की हा चित्रपट नक्कीच गाजणार साहेब, हाऊसफुल जाणार साहेब.
हाऊसफुल जाईल, आज या ठिकाणी पाच ते सहा शो आहेत आणि साडेसहा वाजल्यापासून रात्री सव्वा दहा वाजेपर्यंत लगातार जे शो आहेत ते पूर्णच्या पूर्ण dharmaveer two या चित्रपटाचे दिलेले आहेत.
नक्की
येणाऱ्या पुढच्या आठवड्यामध्ये हा चित्रपट कशा प्रकारे परफॉर्मन्स करेल?
नक्कीच साहेब, परफॉर्मन्स तर करणार. बघा, नागरिकांना उत्साह असतं की मला फ्री तिकीट मगा मला बघायला भेटतं आणि त्यात आता जे जे मूवी बघून जे बाहेर येणार आहेत त्यांचंसुद्धा आता आम्ही विचार त्यांना विचारलं की असता त्यांनी सांगितलं की मूवी खूप चांगली आहे आणि हा चित्रपट नक्कीच पुढे यशस्वी होणार. त्यांनी असं त्यांची अशी प्रतिक्रिया होती की मला वाटतं नक्कीच कुठेतरी चांगलं शिंदे सरकारने यश या पनवेल नागरिकाला एक फ्री तिकीट म्हणून दिलेलं आहे आणि त्याचाच फायदा सगळी नागरिक उचलत आहे.
हा मला वाटते हा चित्रपट फ्री ठेवायचा पार्ट हा एका दिवसासाठी होता. म्हणजे प्रतिसाद कशा प्रकारचा आहे नागरिकांसाठी आणि नागरिकांच्या भविष्य म्हणजे त्यांच्या एन्जॉयमेंटसाठी हा तिकी फ्री तिकिटाचा जो कार्यक्रम आहे हा परत राबवला पाहिजे का किंवा अजून याला वाढवलं पाहिजे का?
साहेब, नक्कीच वाढवलं पाहिजे. तुम्ही तर बघताय की कारण पहिले जे थिएटर होते आपल्या पनवेलमध्ये, रुपाली थिएटर, गंगाराम थिएटर असे असतील, ते छोटे मोठे थिएटर होते. पण हे मॉलमध्ये येण्याचं आता जेणे कोण गरीब माणूस कोण येत नाही आहे आणि डायरेक्टली मॉलमध्ये तो तिकीट पिक्चर बघायचं, मूवी बघायची आहे, तर तो अजून त्याच्यावरती आनंद असतोय. आणि मला तर वाटतं की अजून जे हे सरकार आहे हे अजून जरा पब्लिकला हजारच नको, अजून तो एक आठवडा तरी फ्री दिला पाहिजे, मग त्यांना समजेल की हा चित्रपट काय आहे म्हणून.
पण धर्मवीर चित्रपटाबद्दल एक तुम्हाला माहिती आहे का की निगेटिव्हिटी अशी पसरवली जाते की हा चित्रपट एक प्रोपोगंडा म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कारकिर्दीला चांगला दाखवण्यासाठी हा प्रदर्शित केला जातोय. तुम्हाला काय वाटतं, खरंच असं आहे काय?
म्हणायला काय हरकत नाही, आता प्रतिसाद तर मिळालेलाच आहे, कारण तिकडं टोटली जे सरकार आहे, जे आप बघायला गेलं तर आपले मुख्यमंत्री आहेत, टोटली त्यांनाच गाजवलेलं आहे असं मला म्हणायचं आहे. कारण त्याच्यावरती दिसतंच आहे की शिंदे जे आहेत ते मुख्यमंत्रीच फक्त त्या मूवीमध्ये दिसत, असाच प्रतिसाद होता आता पब्लिकचा. सर
ज्यावेळेला धर्मवीर वन आलेला त्यावेळेला एकनाथ शिंदे यांनी बंड केलं, उद्धव ठाकरे यांना यांची साथ सोडून त्यांनी स्वतःचं सरकार स्थापन केलं. आता dharmaveer 2 आलाय, आता ते कोणाची साथ सोडणार आणि आता पुढे काय करणार?
बघा आता ती तर वेळच सांगेल, आता आता सध्या तर काय बोलू शकत नाही, कारण शिंदे सरकार म्हणतं की आम्हाला कुठल्याही परीने निवडून तर यायचंच आहे, आता मूवी सत्तेमध्ये बसायचं आहे, आता सत्तेमध्ये बसायचं आहे.
सत्तेमध्ये बसायचंय.
लाडकी बहीण दिली, आता लाडका चित्रपट दिला, अजून काय देतील ते मला माहिती नाही. आता तुम्ही बघता आचारसंहिता आता ल नुकतेच काही दहा पंधरा दिवसमध्ये लागलेले आहे, तर त्याच्यानंतर आता जेवढा आहे तेवढा प्रतिसाद लोकांपत्र पोहोचवावा आणि किती किती लवकर त्यांचं यश तो त्यांना मिळेल ही अशी त्यांची भूमिका आहे पुढची.
आता नक्कीच आपण प्रतिक्रिया घेऊया प्रेक्षकांच्या आणि प्रेक्षकांना हा चित्रपट कसा वाटलाय, पसंतीचा आलाय का, आणि चित्रपटामध्ये काही गोष्टी वादाच्या देखील ठरलेल्या आहेत. जसं संजय शिरसाट साहेबांनी काल सांगितलं की हा चित्रपट चित्रपटामध्ये जसं दाखवलंय तसं आनंद दिघे साहेबांच्या मृत्यूबद्दल देखील एक वाद नवीन सुरू झालेला आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
नक्की
खरंच तुम्हाला वाटतं की बाळासाहेब ठाकरे असताना आनंद दिघे साहेबांचा मृत्यू हा घातपात होता, जसं या चित्रपटामधून दाखवण्याचा प्रयत्न केला गेलाय?
सर, मी तर अजून मूवी बघितली नाही आहे, जेव्हा बघीन तेव्हाच सांगेन की नेमकं काय आहे त्यात. आता अनेक वर्ष झाले आणि आताच का दाव दाखवावं, जनता तर सगळं समजते, पण आता पिक्चर बघितल्यानंतरच कळेल की नेमकं काय दाखवलं त्याच्यामध्ये, इनफॅक्ट काय आहे त्याच्यामध्ये ते नक्कीच समजेल.
मग हे मतदारांना भुलवण्यासाठी हे चित्रपट काढलाय असं म्हणायचं आहे तुम्हाला?
साहजिकच आहे साहेब, आता पत्रकार नात्याने आपण प्रतिक्रिया घेतोच आहे. आता नेमकं तिथं काय दाखवलं ते मूवीमध्ये आणि कुठला डायरेक्टर होता आणि काय नेमकं केलं ते पिक्चर पाहिल्यानंतर आपल्यासारख्या पत्रकाराला कळणारच आहे. कारण आता आपण लोकांच्या प्रतिक्रिया घेतोच आहे, पण आतमध्ये गेल्याच्या नंतर मूवी कशी बनली, काय गेलं ते फक्त पत्रकाराला तर नक्की माहिती असतं की नेमकं काय झालं त्याच्यामध्ये. आता पिक्चर <laughs> न्यूज मूवी बघितल्याशिवाय आपण काही बोलू शकत नाही की नेमकं तिथं काय दाखवलेलं आहे.
तरी पण ध dharmaveer 2 या चित्रपटाच्या पूर्ण टीमला आपल्या पत्रकार सगळ्या बांधवांकडून
हां हे तुम्ही बघताय की एवढा हा मॉल सजवण्यात आलेला आहे, जिकडे तिकडे फुगे फुगे लावलेले आहेत बघता तुम्ही. आणि वैशिष्ट्य म्हणजे या नागरिकाला जे फ्री तिकीट फ्री तिकीट दिलेलं आहे आणि या मूवीचा जो आनंद घ्यायचा स्वा जो स्वाद दिलेला आहे तो काय तर वेगळाच वाटतोय मला. कुठेतरी आहे काहीतरी काहीतरी आहे याच्यामध्ये असं बोलायला काही हरकत नाही.
म्हणून तर बोलतोय की धर्मवीर टूच्या पूर्ण टीमला आपल्या पूर्ण पत्रकार बांधवांकडून आणि जनतेकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा देऊया. आणि त्यांना आता पाच कोटी रुपयाचा गल्ला दोन तीन दिवसामध्ये कमवलेला आहे, हा अजून एक दोन शून्य त्याच्या पाठीमागे लागो, जेणेकरून त्यांनी आपल्यालाही काय फायदा नक्की होईल.
कमवलेलं आहे लागावं. आपण बघताय की आता वयाचं बेचाळीस वर्ष लागलेलं आहे मला, मी अजूनपर्यंत तसं कुठल्या थिएटरमध्ये बघितलं नव्हतं.
एखाद्या चित्रपटाला अशा पद्धतीने प्रदर्शित करणं.
एवढं नाही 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 आता तुम्ही बघता की गदर पिक्चर आलता तो सनी देओलचा, फक्त पोलीस तिथं बंदोबस्त एवढा होता. लगान, गदर ज्या टायमाला आलता तेव्हा दोन हजार दोनमध्ये काय आलता तो, पण अ, असं एवढं हे नव्हतं. पण एवढं सजवण्यात आलेलं याचा अर्थ पब्लिक आहेच, खुश तर आहेत कुठेतरी. ठीक आहे, आता चालायचंच, कारण जनता आहे, चलेगा. तर आपण अ, धडक न्यूजच्या माध्यमातून माध्यमातून सुद्धा या dharmaveer 2 आणि मुक्काम पोस्ट ठाणे या चित्रपटाला आमच्याकडून हार्दिक भरपूर भरपूर शुभेच्छा की हा चित्रपट असाच यश प्राप्त हो त्यांना, असं मला तर वाटतं.
शेव
तुम्हाला कसं वाटतं तर तुम्ही तुमचे अनुभव सांगावं शकता.
नाही नाही नक्कीच चांगलं आहे. आणि खरं तर dharmaveer 2 हा चित्रपट, धर्मवीर वन देखील हा पार्ट पहिला होता देखील चांगला होता, हा देखील चांगला असेल, प्रेक्षकांच्या पसंतीस उतरेल. आणि डेफिनेटली आता अ, थोड्या वेळाने आपला हा शो सुटेल आणि त्या शो सुटल्यानंतर खऱ्या प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया आपण घेऊया आणि त्यांना हा चित्रपट कसा वाटला नक्की जनतेला आपण सांगूया.
खऱ्या नक्की नक्की खऱ्यातलं त्याबरोबर नक्की. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल.